दरवर्षी 13 फेब्रुवारीला लाखो साई भक्तांच्या उपस्थितीत शिर्डीत 14 किलोमीटर अंतरावर भव्य साई परिक्रमेचं आयोजन केलं जातं. मात्र आता हीच शिर्डी परिक्रमा भाविकांच्या इच्छेनुसार सुरू झाली असून आज महिला दिनाचं औचित्य साधत शिर्डीत भल्या पहाटेच पारंपरिक फेटे बांधत साई परिक्रमेत महिलांनी सहभाग नोंदवलाय. आज 5 मार्च रोजी भल्या पहाटे शिर्डीच्या खंडोबा मंदिरातून महंत काशिकानंदजी महाराजांच्या उपस्थितीत परिक्रमेची सुरुवात करण्यात आली आहे. तत्पूर्वी फक्त उदी आणि पाण्यावर साई भक्त देऊडकर महाराजांनी अखंडितपणे केलेल्या परिक्रमेत 108 परिक्रमेत भाविकांनी सहभाग नोंदवलाय. परिक्रमा सोहळ्यासाठी ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीनं चहा, पाणी व अल्पोपहाराची व्यवस्था तसेच परिक्रमा मार्गावर रांगोळ्या, सडा सारवण करून परिक्रमा मार्ग सजवण्यात आला होता. पुण्याचे देऊडकर महाराज यांच्या 108 परिक्रमेचा संकल्प आज 5 मार्च रोजी पूर्ण होत असल्याने या परिक्रमेचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान शिर्डी साई परिक्रमेचं औचित्य साधून अजय नागरे व साईश केसरकर यांच्या वतीनं तसेच अजय नागरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त या शिर्डी साई परिक्रमेसाठी आलेल्या भाविकांची चहा, पाणी, नाश्त्याची व्यवस्था करून साई सेवा केली आहे.
13 फेब्रुवारीला भव्य अशी साई परिक्रमा संपन्न होत असते. मात्र आता या परिक्रमेचं स्वरूप दर दिवशी पाहावयास मिळतंय. आज देऊडकर महाराज यांनी मौनव्रत धरत फक्त बाबांची उदी आणि पाणी ग्रहण करून 36 दिवस साई परिक्रमा केली आहे.
आणि त्यावेळेस महामारी येऊ नये म्हणून ते पीठ शिवेवरती टाकलं आणि त्यावेळेस तो प्रादुर्भाव, रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी थांबला. ती सर्वांनाच याची कल्पना आहे, साहित्य चरित्रामध्ये त्याचा उल्लेख आहे. त्याच संकल्पनेला आधारित शिर्डीचे ग्रामस्थ, ग्रीन अँड क्लीन शिर्डी आणि सर्व साई भक्त मंडळ एक 5 वर्षापूर्वी साधारणतः या परिक्रमेला सुरुवात झाली आणि ही 13 फेब्रुवारीची परिक्रमा ही न भूतो न भविष्यती झाली. आपल्या सर्वांनी त्याचे साक्षी आहोत. आदरणीय काशिकानंदजी महाराज, आदरणीय रामगिरीजी महाराज, आदरणीय उद्धवजी महाराज आणि या सर्वांनी यामध्ये मोठा सहभाग नोंदवला. त्यांच्या सर्व भक्त परिवाराने यामध्ये मोठा सहभाग नोंदवला. त्याचं स्वरूप वाढत वाढत जाऊन याचा उद्देश एकच आहे की बाबांचा आशीर्वाद या माध्यमातून लवकर मिळतो, कारण बाबांचं चिंतन आपल्याकडून होतं. 14 किलोमीटरची ही परिक्रमा आहे आणि या 14 किलोमीटरमध्ये सातत्याने बाबांचं नामस्मरण आपल्या सगळ्यांकडून होतं. या ठिकाणी दत्त महाराजांचं मंदिर आहे. आमचे मामा आज चांदोरे मामा जे आहेत त्यांचा हा फार्म हाऊस आहे आणि इथं त्यावेळेसपासून दत्त मंदिर आहे. आणि हे आज जे देऊडकर महाराज आहेत, 108वी परिक्रमा त्यांची पूर्ण होत आहे, ते या ठिकाणी येत आहेत. आणि विशेष करून मला सांगायला आनंद होतो की दररोज दत्ताचं दर्शन या ठिकाणी होतं परिक्रमेसोबत, म्हणजे सुरुवातीत रस्त्याने जाताना या ठिकाणी होतं. तर देऊडकर महाराजांनी मौन व्रत ठेवलं अगदी छान प्रकारे, कुठंही एक शब्द न बोलता. त्यांच्याकडे जर पाहिले तर खरंच एक चांगली अनुभूती आपल्या सर्वांना येते. आपण त्यांच्याकडे कॅमेरा केला तर ते आत्ताच आलेले आहेत.
तर देऊळकर महाराजांच्या संदर्भात म्हणजे महत्त्वाचं एकच आहे की एक संकल्पपूर्ती ज्यांनी या वयात देखील अतिशय छानपणे संकल्पपूर्ती बाबांनी केलेली आहे आणि बाबांना साक्षात्कार जो बाबांचाच झालेला आहे की जे 108 मौनव्रत घेऊन त्यांनी मौनव्रत ठेवून ही परिक्रमा पूर्ण केली आणि असंख्य साक्षात्कार चमत्कार बाबांच्या रूपाने त्यांना झालेले आहेत. आणि पुणे येथून ते या ठिकाणी आले आहेत. पुण्याचे देखील अनेक साई भक्त या ठिकाणी आज या परिक्रमेत सहभागी झाले. आनंद एकच आहे की ही परिक्रमा सुरू झाल्यानंतर दररोज व्हावी आणि त्या संकल्पनेतून आता परिक्रमेला चांगल्या प्रकारचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. त्यामध्ये आणखी भर पडली की देऊळकर महाराजांनी ह्या परिक्रमेला 108 परिक्रमा ठरवून येणाऱ्या भविष्यकाळात दररोज एक परिक्रमा परिक्रमेच्या माध्यमातून कोणी ना कोणी साई भक्त या परिक्रमेत जाणार आहे. तर या ठिकाणी खऱ्या अर्थाने देऊळकर महाराजांना मी खूप खूप धन्यवाद देतो. शेवटी बाबांचे आशीर्वाद त्यांना आहेत. मौन व्रत ठेवून अगदी सुरुवातीला फक्त 36 दिवस पाणी आणि बाबांची उदी घेऊन त्यांनी ही परिक्रमा पूर्ण केली, नंतर फलाहार घेतला. तर एवढे मोठे कष्ट फक्त बाबांच्या आशीर्वादाने पूर्ण होऊ शकतात. आपण जर बघितलं तर आज एक दिवस जरी आपण जेवलो नाही तर आपली काय परिस्थिती आपल्या सर्वांना कल्पना आहे. असो, ते बाबांचे साक्षात्कार, बाबांचे चमत्कार, बाबांची अनुभूती प्रत्येकाला आहे. आणि म्हणून आदरणीय देऊळकर महाराजांना मी शिर्डीकरांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. परिक्रमाचं स्वरूप प्रत्येक व्यक्तीला त्यांनी समजावून सांगितलं. त्यामधून परिक्रमेचा जो आशीर्वाद आहे, बाबांची जी ऊर्जा आहे ती सर्वांना मिळो अशी साईचरणी प्रार्थना करतो व देऊळकर महाराजांना आपल्या सर्वांच्या वतीने उत्तम आरोग्य, उत्तम आयुष्य लाभो ही साईचरणी प्रार्थना करतो.
साईराम. ही माझी आता 6वी परिक्रमा आहे. आम्ही 13 फेब्रुवारीला तर सगळे महापरिक्रमेला येतच असतो, पण आता असं आहे की जे संत महंत आहेत, रामगिरी महाराज आहेत, काशिकानंद महाराज आहेत, यांचंही असं म्हणणं आहे की 365 दिवस ही परिक्रमा निरंतर चालू राहिली पाहिजे. आणि आमचं भाग्य असं की पुण्याचे हे देऊळकर महाराज आहेत, त्यांना बाबांचा साक्षात्कार झाला आणि त्यांनी 108 परिक्रमा करण्याचा संकल्प केला. आणि परिक्रमा पण अशी की म्हणजे त्यांनी पूर्ण फलहार घेऊन पहिले 35 दिवस तर त्यांनी फक्त उदी आणि पाणी घेऊन परिक्रमा केली होती आणि फलाहार घेऊन त्यांनी 108 दिवस संकल्प पूर्ण केला. आम्हाला आनंद असा होतोय की त्यांच्या संकल्पपूर्तीच्या शेवटच्या दिवशी आम्ही त्यांच्याबरोबर चालतो आहे. खरंच हे आमचं भाग्य आहे मोठं. आताच काशिकानंद ओम साईराम काशिकानंद महाराजांनी सांगितलंय आता की हे घोर कलियुग आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कोणाचा तरी कृपा असणे फार गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही सगळी परिक्रमा घेतो आहे. आणि आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य असं सांगायचं की ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीने त्यांनी महिलांचा सन्मान केलेला आहे, स्त्री शक्तीचा सन्मान केलेला आहे आणि महिला दिनानिमित्त त्यांनी सगळ्या महिलांचा फेटे बांधून याच्यामध्ये सत्कार केलेला आहे. ओम साई.
परिक्रमा केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक साधक की आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. आपण कुठल्याही परमेश्वराची जेव्हा काहीतरी भक्ती करत असतो तर आपण जे ऐहिक सुखासाठी सगळे आज भक्त झगडत असतात की बाबा परमेश्वर मला हे दे ते दे, परंतु मी तर असं म्हणेल की आपल्याला फक्त शांती, समाधान, आत्मिक समाधान हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि आपण जेव्हा परमेश्वराच्या सानिध्यात येऊन परमेश्वराचं गुणगान गात असतो तर ते आत्मिक समाधान आपल्याला लाभत असतं. नाही, खरंच खूप आनंद होतोय की स्त्री शक्तीचा हा सन्मान आहे. आज पुरुष दैवताची जरी पूजा होत असली तरी आज सगळीकडे पूजा ती स्त्री शक्तीची पूजा होत असते. महाकाली, महासरस्वती, महादुर्गा, आणि आज त्याचा खरंच आम्ही खूप आनंद घेतो आहे या निमित्ताने.
मी पहिल्यांदाच येते. मी भडगाववरून ह्या परिक्रमेसाठी आली. माझ्या वडिलांनी एक वर्ष परिक्रमेचा संकल्प केला आहे. माझ्या म्हणतात ना, श्रीकृष्ण ज्ञानेश्वराने चालवलेल्या निर्जीव भिंती, श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचा सारथी, प्रथम पूजा गणपती, तीच आपली भारतीय संस्कृती. जसं गणरायांनी प्रथम त्यांच्या आईवडिलांना परिक्रमा करून त्यांच्या त्या याच्यात त्यांना यश मिळालं होतं, त्याप्रमाणे साईबाबा हे आजचे आराध्य दैवत आहेत. आणि ही शिर्डी परिक्रमा करणं म्हणजे खूप मोठा दूरदर्शन योग आहे. गणपतींना जसं प्रथम मानाचं स्थान मिळालं होतं, तसं म्हणजे पूर्वी काळापासून आपल्याकडे ही परिक्रमा ही पद्धत पहिल्यापासून आहे, पण ही नाविन्यपूर्ण आपण ह्या साईबाबांना परिक्रमा करतोय म्हणजे खूप मोठं पुण्य समजावं. आज ते माझ्या वडिलांनी संकल्प केला, मला खूप आनंद झाला की ह्या वडिलांच्या पोटी मी जन्म घेतला, त्यांचे मनापासून आभार मानते. तसेच ते जे महाराज आहेत की ते म्हणतात ना, जसं गणपतींचा आपण समावेश करून घेतला, तसं हे महाराजांनी ही 108 परिक्रमाची जी आहुती संकल्प केला, ह्या संकल्पपूर्तीकडे हेच खूप मोठं आव्हान राहील. हेच त्यांना कोणीतरी देणार एक साक्षात कुठेतरी परमेश्वरी रूपी सहवास आहे असं मला वाटतं. अहो, महिला दिन, महिला ही शक्तीचं एक आराध्य दैवत आहे. आपल्याला पहिल्यापासून आपल्याला जाणवतं की अनेक जन्म माणसाला मिळतात, पण प्रथम कोणताही नैवेद्य अर्पण करण्यासाठी आपण तुळशीचं बेलपान, तुळशीचं पत्र ठेवून नैवेद्य अर्पण करतो, म्हणजे प्रथम तुळशीला महत्त्व आहे. तसंच स्त्री शक्तीची निर्मितीच मुळात अशा यांनी झाली की स्त्री शक्ती ही मुळात नवीन जीव जन्माला घालू शकते, म्हणून स्त्री शक्ती ग्रेट आहे. आज जर जिजामाता नसते तर शिवाजी महाराजच घडले नसते, म्हणून खूप खूप धन्यवाद ग्रीन क्लीन शक्ती.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.